आपले सन्माननीय सामाजिक पदाधिकारी आणि धुळे अल्पसंख्याक विकास कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य तौसिफभाई खाटीक यांनी अल्पसंख्याक कल्याण विकास निधीच्या माध्यमातून आज आपल्या या कब्रस्तानमध्ये पेवर ब्लॉक बसवलेला आहे. त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सोय झालेली आहे आणि पावसाळ्यामध्ये लोकांना होणारा त्रास वाचवण्यासाठी त्यांनी हे अतिशय मोठं सामाजिक काम या ठिकाणी केलेलं आहे. मी त्यांना मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देते. आज त्यांनी माझ्या हस्ते या पेवर ब्लॉकच्या जे बसवलेलं आहे त्याचं उद्घाटन केलं, त्याबद्दल मी त्यांच्याप्रती ऋण व्यक्त करते आणि अशीच सामाजिक कामं त्यांच्या हातून व्हावी आणि माझी देखील त्यांना कायम मदत राहील असं मी त्यांना सांगते.